Devendra Fadnavis हे व्हिजन असलेला नेता आहेत अशी त्यांची ओळख आहे. म्हणजे समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आम्ही पाहिलं, मेट्रो तुम्ही जे स्वप्न पाहिलं ते आता प्रत्यक्षात येत आहे. इतरही अनेक अशी विकास कामं आहेत, जलयुक्त शिवार असेल. Devendra Fadnavis आंनी नेहमी काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केला आहे राज्याला. या निवडणुकीत तुमचं व्हिजन काय आहे आणि पुढच्या 5 वर्षात तुम्हाला काय द्यायचंय Maharashtra ला? तुम्ही मध्यंतरी मला वाटतं ड्रग्ज मुक्त Maharashtra अशा स्वरूपाची पण एक घोषणा केली होती.
काही गोष्टी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मी नेहमी लॉंग टर्मचं व्हिजन ठेवणारा व्यक्ती आहे, शॉर्ट टर्मचा विचार मी करत नाही. मी गेल्या 2.5 वर्षामध्ये या Maharashtra मध्ये, म्हणजे Maharashtra च्या निर्मितीपासून आजपर्यंत Maharashtra मध्ये विजेची स्थापित क्षमता 40,000 मेगावॅट आहे आणि मी गेल्या 2.5 वर्षामध्ये 44,000 मेगावॅट वीज निर्मितीचे करार केले आहेत. त्यातल्या 22,000 मेगावॅटची काम सुरू झालेलं आहे. त्यातलं जवळपास 16,000 मेगावॅट हे पुढच्या 18 महिन्यात पूर्ण होईल. 2,000 मेगावॅट पूर्ण झालेलं आहे. आणि याचा परिणाम काय आहे? दोन परिणाम आहे त्याचे. 2030 साली Maharashtra मध्ये 52% वीज अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं येईल. म्हणजे आम्हाला कोळसा आयात करण्याची गरज नाही, आम्हाला ऑइल आयात करण्याची गरज नाही, प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वयंपूर्ण होऊ. त्याचा दुसरा परिणाम काय? दुसरा परिणाम हा आहे की शेतकऱ्याला जी मोफत वीज दिलेली आहे, आज त्याचा जो 14,000 कोटी रुपये भार आपल्यावर पडतो, आम्ही पूर्ण सोलरायझेशन केल्यामुळे पुढच्या 18 महिन्यानंतर या ठिकाणी आपण जी वीज शेतकऱ्याला देतो ती 8 रुपयाची आपल्याला पडते, त्याला आपण 1.25 रुपयाला द्यायचो, आता ते पण आपण घेणार नाहीये. आता ती 8 रुपयाची वीज आपल्याला 3 रुपयाला पडणार आहे. त्यामुळे सरकारचे 10,000 कोटी रुपये, म्हणजे वीज कंपनीचे विकत घेण्याचे 10,000 कोटी रुपये आणि क्रॉस सबसिडीचे 5,000 कोटी रुपये, 15,000 कोटी रुपये वाचणार आहे. म्हणजे 14,000 कोटी रुपये जे आम्ही आता मोफत विजेला देतोय त्याच्या व्यतिरिक्त 1,000 कोटी आमच्याकडे असतील. त्यामुळे लॉंग टर्म विजनमध्ये मी हे प्लॅनिंग करून शेतकऱ्याला जन्मभर मोफत वीज देता येईल अशा प्रकारची व्यवस्था ही करून दाखवलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ऊर्जाच्या क्षेत्रामध्ये Maharashtra ने गेल्या 2-2.5 वर्षात जे काम केलं आहे आणि जो पायवा रचलाय, पुढच्या 4 ते 5 वर्षात सगळी डिलिव्हरी झाल्यानंतर विजेच्या क्षेत्रातला सगळ्यात स्वयंपूर्ण असा Maharashtra आपल्याला पाहायला मिळेल. दुसरं क्षेत्र सांगतो की इरिगेशनचं जे सेक्टर आहे, या इरिगेशनच्या सेक्टरमध्ये वर्षानुवर्ष आपण ऐकायचो नदी जोड करा, नदी जोड करा, इकडचं पाणी इकडे आणा, कागदावर राहिलं. मी मुख्यमंत्री असताना काम सुरू केलं, 2019 मध्ये योजना घोषित केल्या, GR काढला, 2.5 वर्ष काही झालं नाही. गेल्या 2.5 वर्षामध्ये मागे लागून सगळ्या मंजुरी आणून त्याचं टेंडर मी काढलं. आज वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे पूर्ण विदर्भ दुष्काळमुक्त होणार आहे.
550 किलोमीटरची नदी तयार होते नवीन, जी या दोन नद्यांना जोडते आणि 10 लाख एकर जमीन ही सिंचनाखाली येते. त्याचप्रमाणे पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचं काम आता आम्ही सुरू करतोय. त्याला सगळ्या मान्यता देऊन त्याचं टेंडर आम्ही एक पहिलं काढलेलं आहे की ज्या माध्यमातनं 55 TMC पाणी हे जे समुद्रात वाहून चाललेलं आहे हे गोदावरीच्या खोऱ्यातील अख्खा मराठवाडा दुष्काळमुक्त करण्याचं काम आम्ही करू. तिसरं, नारपार गिरणा याचं टेंडर आम्ही काढलेलं आहे. या नदीजोड प्रकल्पामुळे आमचा जो उत्तर Maharashtra चा भाग आहे हा पूर्णपणे सुजलाम सुफलाम होणार आहे. म्हणजे हे प्रोजेक्ट जर झाले तर Maharashtra तला दुष्काळ हा भूतकाळ होईल आणि Maharashtra चं भविष्य हे पाणीदार होईल. अशा प्रकारचं काम हे आम्ही करून दाखवलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी सांगता येतील, पण सगळ्यात महत्वाचं वाढवणचं बंदर. या वाढवणच्या बंदरामुळे म्हणजे तुम्हाला मला सांगितलं पाहिजे की देशामध्ये सगळ्यात मोठं बंदर आपलं JNPTचं पोर्ट आहे. JNPT port देशाचा 60% कंटेनर ट्रॅफिक हँडल करतं. आता वाढवणला आपण जे पोर्ट करतोय JNPTच्या 3 पट मोठं पोर्ट आहे आणि तिथे 10 किलोमीटर 20 मीटर डीप ड्राफ्ट आहे. जगातलं सगळ्यात मोठं जहाज हे त्या ठिकाणी येऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं, जगातल्या पहिल्या 10 पोर्टमध्ये भारताचा एकही पोर्ट नव्हता. पहिल्या दिवशीपासून वाढवणचं बंदर जगातल्या पहिल्या 10 पोर्टमध्ये असेल. 10 लाख लोकांना रोजगाराची निर्मिती या एकट्या पोर्टमुळे होणार आहे आणि भारत एक मॅरिटाईम ताकद म्हणून जगाच्या पाठीवर एस्टॅब्लिश होणार आहे. भारताचा GDP growth होणार आहे आणि त्यातनं एक स्वयंपूर्ण भारत तयार होणार आहे. आता हा प्रोजेक्ट कधीचा होता? हा प्रोजेक्ट 1980 सालचा होता. 92 साली सील झाला की आता होऊ शकत नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यातल्या अडचणी शोधून काढल्या, त्या मी दूर केल्या. परत 2.5 वर्ष उद्धव ठाकरेजींच्या सरकारने भूमिका घेतली, वाढवण बंदर आम्हाला करायचं नाही. आमचं सरकार आलं, सगळ्या गोष्टी आम्ही मार्गी लावल्या, शिंदे साहेबांची मदत घेतली, त्यातनं सगळ्या गोष्टी मार्गी लागल्या. वाढवण बंदराचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. साहेब, वाढवण बंदर Maharashtra ला तर इतर राज्यांच्या 20 वर्ष पुढे नेणार, पण भारताला पुढचे 30 वर्ष भारताची अर्थव्यवस्था एकटं वाढवण बंदर त्या ठिकाणी फ्युएल करेल. ही वाढवण बंदरांनी त्या ठिकाणी केलेली आहे. मी अशा अनेक गोष्टी सांगू शकतो. म्हणजे माझं तर म्हणणं आहे, माझं माझ्या विरोधकांना, आमच्या विरोधकांना आव्हान आहे, आव्हान. It is my challenge to them. त्यांनी एक आयकॉनिक प्रोजेक्ट सांगावा त्यांनी केलेला, एक, just one single project they cannot tell.
त्यांच्याकडे नाही आहे. मी असे 100 प्रोजेक्ट सांगतो की जे Maharashtra परिवर्तित करतायत, Maharashtra बदलतायत, जे आम्ही करून दाखवले आहेत, जे भविष्यात होणार आहे, हेच आमचं भविष्याचं विजन आहे.
पण सर, तुमचे विरोधक कोस्टल रोड आम्ही केलं, आमची संकल्पना होती, अशा स्वरूपाची मांडणी करतात.
ते तर ताजमहाल त्यांनी बांधला असं पण सांगू शकतात, त्यांचा काही भरोसा नाहीये. आणि अलीकडच्या काळात ते ताजमहाल बांधणाऱ्यांचे वंशज असतील अशा प्रकारचाच व्यवहार करतायत, त्यामुळे त्याच्याबद्दल मला काही फार सांगायचं नाही. पण एवढंच सांगतो, कोस्टल रोडच्या संदर्भात माननीय पृथ्वीराज बाबा होते, त्याच्या आधी अनेक मुख्यमंत्री होते, 15 वर्ष त्यांचं सरकार होतं, 10 वर्ष दिल्लीत त्यांचं सरकार होतं. मुख्यमंत्री जायचे, हात हलवत वापस यायचे, मुख्यमंत्री जायचे, हात हलवत वापस. मी 5 बैठका केल्या, सगळे प्रॉब्लेम त्यातले दूर केले, सगळे मी मंजूर करून आणला. एवढंच नाही, हायकोर्टात लढलो, सुप्रीम कोर्टात लढलो, सुप्रीम कोर्टात जिंकलो, तेव्हा तो कोस्टल रोड सुरू झाला. आणि आजही सांगतो, कोस्टल रोड तर MMRDA किंवा सिडकोनी बांधावा किंवा MSRDC बांधावा असं आमच्या मनात होतं. त्यामुळे उद्धवजी म्हणाले की आमच्या कॉर्पोरेशनला तो बांधायला द्या, म्हणून मी तो कॉर्पोरेशनला बांधायला दिला. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काही असेल तर त्यांनी माझ्याकडनं तो कॉर्पोरेशनकडे घेतला, एवढंच त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. बाकी विरोधकांचं याच्यात काही कॉन्ट्रीब्युशन नाही.